आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज स्वातंत्र्यदिनी आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी ज्येष्ठ नागरिक व माजी सैनिक, शिक्षक वर्ग आणि महिला यांचे सन्मान सभा पार पाडली. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आमदार चंद्रकांत पाटील साहेब यांनी ऐकून घेतल्या व ज्येष्ठ नागरिकांसाठी सभा हॉल लवकरच मुख्यमंत्री साहेब यांच्याशी बोलून सभा हॉलसाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहितीसुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. बघत रहा लेखनी शास्त्र न्यूज. खानदेश विभाग प्रमुख अतिक खान सर, मुक्ताईनगर यांची रिपोर्ट. जय हिंद.
की त्यांचा आशीर्वाद मला मिळाला नाही. ज्यांचे आई वडील आहे त्यांची काय अवस्था करून ठेवली जोगी मॅडमनी मानताना खऱ्या अर्थानं मनाला अतिशय वेदना झाल्या. मनातलं दुःख मनातच पचवताना चेहऱ्यावरचा त्याचा भावही नाही देणारे माझे सगळे ज्येष्ठ नागरिक, ज्यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन मुलाला शिकवलं, उच्च शिक्षित केलं, नोकरीसाठी पाठवलं, पण मुलाला आई वडील फक्त फोटोच पाहिजे, प्रत्यक्षात त्याच्या घरी नको आहे, अशी स्थिती समाजात झाली आहे. 100% अशी स्थिती असं मी म्हणत नाही. आजही भारतीय कुटुंब व्यवस्था बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या घरात जास्त पाहायला मिळते. नोकरदारावर मी टीका करत नाही, पण नोकरदार कुटुंबातले थोडेसे हाल पाहताना मला थोडं वाईट वाटत आहे की नोकरदार कुटुंबामध्ये जसं गवई साहेबांनी सांगितलं किंवा आपा भालेरावांनी सांगितलं की मी जो लेख लिहिला त्याच्यामध्ये म्हटलं की माझी उच्च शिक्षित सुनबाई आली तर ती खाली बसून जेवताना तिला वाईट वाटत की लोकांसमोर खाली बसून जेवताय, डायनिंग टेबल आहे, डायनिंग टेबल बसून जेवा. अशा पद्धतीने समजून सांगता येऊ शकतो, पण अपमानित करून सांगणे हे ज्येष्ठाच्या पदरी येत आहे. आणि मी अनेक ठिकाणी ते बघतोय, मी अनेक ठिकाणी काही गोष्टी अशा बघतोय, मी फिरत असतो मतदारसंघात, काही ठिकाणी युरोपात किंवा फॉरेनमध्ये किंवा USA मध्ये गेलेले नोकरीनिमित्त मुलं आई वडील वारल्यानंतर त्यांच्या अंत्यदर्शनासाठी येत नाही किंवा त्यांच्या सगळ्या कर्मकांडांसाठी येत नाही. ही गोष्ट पाहून मनाला वेदना होतात. शेवटी असं म्हणाल की या दिवसामध्ये खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिकाला कोणी हात देत असेल तर सरकारच्या माध्यमातून नामदार एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही अनेक योजना आता आणलेल्या आहेत. आपल्यासमोर एक योजना येते, ज्येष्ठ नागरिकाला कशा पद्धतीत त्याच्यामध्ये मदत झाली पाहिजे ते सरकारचं धोरण आहे आणि त्या धोरणाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे, त्यांच्या समस्या सोडून घेणे, त्यांना आणखी विविध पद्धतीत जाऊन पुढे संरक्षण देणे हे सरकारचं धोरण आहे. ते कायद्यामध्ये तशा पद्धतीचा उल्लेख आतापर्यंत झालेला आहे. मी असं म्हणत नाही 100% ठिकाणी तसं, एक 10-20 ठिकाणी तशा पद्धतीत त्या ज्येष्ठांना वागणूक मिळते, ती वागणूक मिळाली नाही पाहिजे. ज्येष्ठांचा सन्मान राखला गेला पाहिजे. ज्येष्ठांच्या ज्या पद्धतीमध्ये लोकी साहेबांनी सांगितलं की आम्ही सहली करतो, वनभोजन करतो, थोडं फिरत असतो, त्यातून कुठेतरी विरंगुळा होतो आणि त्या विरंगुळातून ज्येष्ठांना कुठेतरी वाटतं की आपण आपलं आयुष्य जगतोय. शेवटचे दिवस आहे, प्रत्येकाला असं वाटतं की आता माझ्या आयुष्याचा सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि अशा दिवसामध्ये मला भावनिक आधाराची गरज आहे. त्या टायमाला आधार देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही शिवसेना म्हणून, संघटना म्हणून आपल्या कायम श्रमात, आपल्या सेवेत राहू, याच्याबद्दल मी आपल्याला आश्वासन देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आश्वासन नव्हे तर वचन देण्यासाठी मी इथे आलो आहे की चंद्रकांत पाटलांचे वडील नाही आहे, तुमच्या माध्यमातून माझ्याकडे वडीलधारी मंडळी मोठ्या प्रमाणात आहे. आई नाही पण आईची माया या भगिनीच्या माध्यमातून माझ्याकडे आहे. आणि मी राजकारण करत नाही, राजकारणाच्या पलीकडे जाऊनचा विषय आहे. मी 2014 मध्ये प्रत्यक्षात गवई साहेब राजकारणात आलो, तत्पूर्वी मी राजकारणात नव्हतो, मी समाजकारणात होतो. 2014 मध्ये ती युती तुटली आणि मला लढण्याची संधी मिळाली. तत्पूर्वी मी काही निवडणूक लढणार होतो, मी शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून काम करत होतो. आणि आज आमदार म्हणून काम करत असताना सरकारच्या माध्यमातून काय केलं पाहिजे, काय करू शकतो, ते सगळं करण्याचा आपण प्रयत्न करतोय. गवई साहेबांनी सांगितलं की आपल्याकडे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. खरं आहे, उच्च शिक्षित मुलंही आज आणि गुलाबराव पाटील साहेबांनी मुक्ताईनगर आणि धरणगाव MIDCची जी घोषणा केली ती प्रत्यक्षात झालेली आहे आणि मला माझ्या तरुण बांधवांना त्याच्या माध्यमातून एक रोजगारीचा लाभ मिळणार आहे, याच्याबद्दल काही शंका नाही. माननीय माझ्या भगिनींसाठी 3000 रुपये आज खात्यात पडले, अनेकांच्या खात्यात पडले, अनेकांच्या खात्यात पडतील. माझ्यासोबत राहील हे मी त्यांना वचन देण्यासाठी आज आपल्यासमोर आलो आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी माझे गुरु पण इथे बसले, ते नेहमीच मला सांगायचे की चंद्रकांत साहेब, तू इतका उन्हाळा आहे की तू काहीच करू शकणार नाही, तू दहावी बी पास होणार नाही. ते मला नेहमी प्रोत्साहन देत राहायचे. याच्या मागे प्रोत्साहन होतं. ते सांगायचे की तू जरा अभ्यासाकडे लक्ष दे, काहीतरी कर, असं मला ते सांगायचे. आणि तेच चव्हाण साहेब तिथून मला बघताय आणि ते मला नाही तर वर्गातल्या प्रत्येकाला तशा पद्धतीने उत्स्फूर्तपणे तो काम केलं पाहिजे. परीक्षा.